आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्ट ज्या आहेत त्या कशा बनवाल. याचा फायदा हा होईल की तुमचा वॉच टाईम गेन होईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पीके यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे शिकवणार आहे की तुमच्या यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्ट व्हिडिओचा बंच तुम्ही कशा पद्धतीने बनवणार आहात. म्हणजे एपिसोड एक, दोन, तीन, चार असे दहा एपिसोड जे आहेत ते लगत कसे लागतील, म्हणजे एकामागे एक कसे लागतील, या व्हिडिओमध्ये आपण ते शिकणार आहोत की how to make a playlist for YouTube channel. So let's get started. तर मित्रांनो, आपण सिंपल आलेलो आहोत माझ्या यूट्यूबच्या स्टुडिओमध्ये, ठीक आहे. तर सर्वात पहिली गोष्ट, तुम्हाला जर अशा माझ्यासारख्या जर प्लेलिस्ट बनवायच्या असतील, मी काय करतो की भरपूर आपल्या लेक्चर्स झालेले आहेत सेपरेट सेपरेट टॉपिक्सवरती, म्हणजे प्रत्येक सॉफ्टवेअरवरती मी सेपरेटली प्लेलिस्ट बनवलेले आहेत. जसं की कोरल ड्रॉ, कॅनवा. कॅनवाचे जर प्लेलिस्ट बघितले तुम्हाला तीस लेक्चर बघावे लागतील. आफ्टर इफेक्टच्या ज्या आहेत तर आफ्टर इफेक्टचे सत्तर प्ल म्हणजे ऑलमोस्ट सत्तर व्हिडिओज तुम्हाला बघावे लागतील. सो ह्या ज्या प्लेलिस्ट आहेत ह्या तुम्ही कशा बनवू शकता ज्या तुम्हाला एस सी ओला फायद्याच्या होणार आहेत, ठीक आहे. सो सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, मी आपण जे यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे त्याच्यावरती मी जातोय, इथे क्रिएटवरती क्लिक करायचं आहे आणि न्यू प्लेलिस्ट इथे तुम्हाला म्हणायचं आहे. आता इथे तुम्हाला टायटल, डिस्क्रिप्शन आणि पब्लिकवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जर माझ्या मेन यूट्यूब चॅनलवरती जर बघितलं तर सिम्पल अशा पद्धतीने तुम्हाला डिस्क्रिप्शन, टायटल आणि डिस्क्रिप्शन असं लिहायचं आहे की मी काय म्हणतोय की प्रीमियर प्रो जर सॉफ्टवेअरचा फ्री कोर्स तुम्हाला शिकायचा असेल, व्हिडिओ एडिटिंग शिका मराठीमध्ये, हे झालं माझं टायटल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी काय थोडीशी कोर्सबद्दल माहिती, ते तुम्हाला का शिकायचं आहे आणि थोडीशी माझ्याबद्दल माहिती, आणि मी पब्लिकवरती अपलोड केले. आता हे जे व्हिडिओज जे आहेत तर हे तुम्हाला कसे ॲड करायचे आहेत, मल्टिपल व्हिडिओज हे प्लेलिस्टमधले. सो तुम्हाला सिम्पल इथे ॲड व्हिडिओज करायचे आहे आणि सध्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती टेस्टसाठी मी हे यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे, एकच व्हिडिओ आहे. इथे तुम्हाला मल्टिपल एपिसोड जर तुमच्या व्हिडिओजमध्ये असतील तर इथे तुम्हाला ते मिळतील. सो डनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि टेस्ट मी नाव देतोय, सिम्पल टायटल डिस्क्रिप्शन टाकायचं आहे तुमच्या पद्धतीने. सी, जर तुम्ही इथे प्लेलिस्टमध्ये बघितलं तर इथे एक प्लेलिस्ट तुमची ॲड झालेली आहे. सो त्याच पद्धतीने तुम्हाला मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन दाखवतो. जर तुम्हाला इथनं व्हिडिओ बघायचे असतील तर इथे तुम्ही किती व्हिडिओज तुम्ही टाकलेत ते बघू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला जर इथनं अलाइन करायचे असतील व्हिडिओज, सिम्पल तुम्हाला इथे जायचं आहे आणि व्हिडिओज जे आहेत तर इथे डेट वाईज तुम्ही करू शकता किंवा मोस्ट पॉप्युलर डेट ॲडेड, पण मी मॅन्युअलीच केलेले आहेत कारण की मी माझे लेक्चर्स मॅन्युअलीच लावतो. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुम्ही एक प्लेलिस्ट जी आहे तर ती बनवू शकता. आता त्या प्लेलिस्ट कशी दिसणार आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवरती, सिम्पल तुम्ही इथे जर गेलात प्लेलिस्टवरती तर इथे लुक ॲट दिस, या ज्या सेपरेटली प्लेलिस्ट मी बनवलेल्या आहेत ह्या तुम्हाला तुमच्या व्ह्युअर्सला वॉच टायमिंगसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कारण काय की एखादा व्ह्युअर जो आहे जर त्याला इलिस्ट फोटोशॉप शिकायचं असेल, मानून चला फोटोशॉपचे तेहतीस लेक्चर्स त्याला एका क्लिकवरती मिळतात. सिम्पल इथे जर क्लिक केलं तर ते व्हिडिओज तुम्ही जर बघताल तर या साईडला कोपऱ्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता की मल्टिपल व्हिडिओज त्याला यूट्यूब दाखवतं, म्हणजे तुमच्या व्ह्युअर्सला. ठीक आहे, सो प्लेलिस्टचा हा एक फायदा आहे की तुम्ही एक व्हिडिओ बघितला तुमच्या व्ह्युअर्सने तर तुम्ही त्याला मल्टिपल व्हिडिओज तुमचे दाखवू शकता. आहे मित्रांनो, तुम्हाला पूर्ण कन्सेप्ट क्लिअर झाला असेल की प्लेलिस्ट जी आहे तर ते तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी कशा पद्धतीने बनवू शकता. जर कन्सेप्ट क्लिअर झाली असेल व्हिडिओ लाईक करा, जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.